भावाची पोरगी सुन मीन केले ग हौशीन, भावाची पोरगी सुन मीन केले ग हौशीन, माया घराचा धिंगाणा केला बाई गौशीन, माया घराचा धिंगाणा केला बाई गौशीन. माय माय किती हौशीनं केली होती हो माय मी नसून, पण कायचं माय बाई, हा काय कामाची निघाली, आखरी गेली ना माय, हा आपल्या नवऱ्याला घेऊन अलग गेली ना. विचार केला का तिनं माय? माय विचार केला का एक बार बी? अशाच असतात बाई, हा अशाच असतात. त्याला काही करा नाही लागत नाही, काही नाही करा लागत सासूचं, बस आपला नवरा आपल्या लेकरां बस झालं. सासू सासऱ्याला कोण हुंगते माय बाई, कोण हुंगते?
अरे बा, घरीच आहेस का तू?
घरी जाऊ का म्हणजे? घरी नाही राहीन तर कुठं राहीन मग मी?
नाही, मी कधी आलो तो घरी नाही दिसत म्हणून म्हटलं.
तुम्हाला काय वाटते? घुमत राहतो मी, घुमत राहतो. मनाचं काय आहे तुम्हाला? मनाचं काय आहे? काय काढलं मी गावभर घुमत राहतो?
नाही नाही, असं काही म्हणणार राहिलो मी.
मला विचारायचे पहिले तुम्ही सांगा, तुम्ही कुठून घुमून येऊ राहिले तर कुठे गेले होते सकाळपासून? जेवायची काळजी नाही, काही नाही, काही नाही. स्वयंपाक झालेला आहे, जेवण घ्या.
हो हो, मी तेच सांगणार होतो. अं, मी जेवण नाही करत, जेवण करून आलेलो मी.
आता हा नाही बाई, कुठे गेले ते जेवायला? कुठून आले जेवण करून?
काही नाही, मला मा नाताची आठवण आली होती तर गेलो होतो न- नाताला भेटाले. हां, सुन सुनबाई म्हणे आता मामाजी आले तर जेवणच जा म्हणे. मी जेवणार नव्हतो पण सुनबाईला आग्रह करत होती. सुनबाई म्हणे मामाजी आले तर आता जेवणच जा, जेवणच जा म्हणून जेवण घेतलं.
असं असं सांगू तेवढे मोठेपणा राहिले, जसं लयच मोठं काम केलं तुम्ही ना काही. त्या अवदसाच्या इथं जेवायची का गरज होती तुम्हाला? का गरज होती? काऊन जेवले तिच्या घरी तुम्ही? काऊनच जेवले? काऊन तुम्हाला घरी स्वयंपाक नाही बनत का? मी स्वयंपाक नसतो बनवत का? हां, घरी नाही देत मी तुम्हाला जेवायला? त्या अवदसाच्या इथं चालले आणि जेवण करू राहिले लगे. आता मोठं प्रेम येऊ राहिले तिले. एकात राहत होतं तर जेवायला नव्हती विचारत, आणि आता कशी काय बापा एवढं प्रेम कुठून उमायला तिले? मामाजी जेवण करून जा नसं तसं बाप्पा रे, इथं होती तर हुंगे ना, हुंगे ना ते.
जाऊ दे ना, काय एवढी बोलू राहिली तू? हां, काऊन बोलू राहिली एवढी?
काऊन बोलू राहिली म्हणजे? हां, बरोबर बोलू राहिली मी, बरोबर बोलता तुम्ही. असं बिनलायचे मी नाही आहो. तिच्या अंगात गेलेच कशी काय तुम्ही? गेलेच कशी काय?
शरम करणं थोडी, हां शरम करणं. आता घरी भाषे दिलेली आहे ना तरी अशी करतं.
हो हो, पण मला वाटलं होतं कशी होईल. मा भावामध्ये आणि मामध्ये दुश्मनी केली म्हटलं तिनं, मा भाऊ दुश्मन झालेला आहे माया. हां
मग पहिलेच तू ना बरोबर राहिले पाहिजे होतं तिच्यासोबत. हां, तुला माहीत होतं बहीण भावामध्ये दुश्मनी होऊ शकते, मग काय ती त्या पोरीला काय त्रास दिला तुला? त्रास दिला म्हणून ते पोरगी अलग निघाली.
बापा बापा बापा, घरातले कामं करायला कोणता त्रास आहे हो बापा? हां, घरातले कामं सांगितले तर त्रास असते का?
जाऊ दे आता, जुन्या गोष्टी सोड. आता जुन्या गोष्टी धरून बसल्यानं काही खरं नसते. हां, तूही भुलून जाय.
हा बापा, तुम्ही बोलू शकता, मी नाही बोलू शकत. हां, माझ्या मनातून निघत नाही ते. तिचा एक अन एक शब्द आठवण आहे म्हटलं मला, लिहून ठेवलेला आहे मी ना लिहून. ते काय काय बोललेली आहे, काय काय नाही, तिनं काय काय केलेलं आहे, काय काय नाही, सर माहीत आहे. सर या मनात मी लिहून ठेवलेलं आहे म्हटलं. मी एक गोष्ट नाही भुललेली. तुम्हाला भुलाच आहे तुम्ही भुला, मी नाही भुलू शकत. हां, भुलू नाही शकत मी.
जाऊ दे ना, आपल्या नातासाठी तर भूल. नातू आहे ना आपल्याला. हां, मग नाताची आठवण आली म्हणून चाललं गेलो तिला भेटायला.
हां, नाताची आठवण तर तशी हो, नाताची तर आठवण येते मला मायवाल्या, मला नाताची लय आठवण येते मला, पण मी बोलू नाही शकत. त्या अवतसानं मला काय काय बोलायला आहे मी काही बोलू नाही शकत. फक्त एकाच जणात माझा जीव अटकते, तो आहे मा नातू.
काहून तुला नाताची आठवण नाही का?
येते आठवण येते, पण मी शपथ घेतलेली आहे ना, तिच्या अंगणात पाय नाही टाकीन, शपथ घेतलेली आहे मी ना.
तू ना घेतलेली आहे शपथ, मी नाही घेतलेली आहे ना. मी तर जाईन मग नाताचा लाड करायला.
एक काम करा मग, हां तुम्ही एवढे जाता ना त्याच्या घरी तर एक दिवस मा नाताले बी घेऊन या आपल्या घरी, मला लाड करायला, मला भेटायचं आहे त्याला.
काय होते सुभद्रा, चाल ना, भुलून जाय जुन्या गोष्टी, झाल्या गेलं पार पडलं, त्याच्या बिना हायच कोण आपल्याला.
नाही नाही तुम्ही बोलू शकता, मी नाही बोलू शकत बापा, मी नाही बोलू शकत.
दोघीची गलती असं हा, फक्त सुनबाईचीच गलती नाही आहे, फक्त तुझीच गलती नाही आहे. टाळी काही एका हातानं वाजत नसते, दोन्ही हातानं वाजत असते. कोण्या घरात भांडणं नसतात. हा सांग दाखवून दे बरं गावात नाही की त्या घरात भांडणं नाही म्हणून. हर घरी भांडण नसतात, पण समजून घ्यायला लागते. कधी सुनील समजून घ्यायला लागते, कधी सासूला समजून घ्यायला लागते. हा तू म्हणशील दुश्मनी करून बसतो तर दुश्मनी करून चालते का? आपल्या लोकांमध्ये कधी दुश्मन होत असते का? किती झालं तर तो पोरगा आहे आपलावाला. हा त्यालाच आपलं करणं आहे आखरी.
केलंच तर नाही म्हणजे आखरी. हां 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 माय नाही केलं तर चालते, आहेत लय करणारे, भक्कम आहेत करणारे. हां कोणाला म्हटलं एक एकर वावर देतो बापा, मायकर बुड्या नाही कोणी करते म्हटलं त्याला तर फुटी कवडी नाही देईन हो मी, फुटी कवडी नाही देईन. लागन तर मी एखाद्या संस्थानले दान करून देईन, पण त्याला नाही देईन, त्याला नाही देईन मी.
अशी कायले बोलू राहील तू, पोरगा आहे तो आपला.
आहे पोरगा, पण नाही नाही देईन नाही दिले. लथी केली ते ना, बायकोचंच ऐकते, बायकोचंच ऐकते. हां काही झालं की बायकोचंच ऐकते, माझं काही ऐकत नाही. जाय म्हणा आता बायकोचंच ऐक म्हणा, हां ऐक म्हणा तिचंच. त्याला तर फुटी कवडी नाही देणार मी, एखाद्या संस्थानले दान करून देणार पण त्याला नाही देणार. ही गोष्ट माहिती तुम्ही आठवून ठेवा. राहिली बुळ्यापात करायची, जोपर्यंत हातामध्ये दम आहे हां तोपर्यंत तुम्ही करीन. आणि ज्या दिवशी माझ्या नाही झालं असं म्हणेन बापा बापा भाऊ कोणीही करा मायवाला आणि एखाद एकर वावर देतो, हां तो कोणीही करते म्हटलं मग माय.
अशी काऊन बोलतो तू, पोरगा असल्यावर काय रे कोणी करीन आपलं?
हाय भक्कम आहे माय करणारे, भक्कम आहे.
आपले आपलेच असतात आखरी.
राहू द्या बापा, हे नका देऊ मला ज्ञान, ज्ञान नका देऊ.
मग नाताले नाही देशील का काही? त्याला नाही देशील, त्याची काय गलती आहे?
पाहिन मग मी टायमावर, हां मा नाताचं पाहिन, मा नाताला काय द्यायचं आणि काय नाही द्यायचं आहे. मा नाताला देईन मी, पण त्याले नाही देत दोघा नवरा बायकोले. अं त्याले नाही देत, मा नाताला देईन मी, मला जे द्यायचं आहे ते, पण त्या दोघा नवरा बायकोले फुटी कवडी नाही देईन. हे गोष्ट तुम्ही आठवून ठेवा, माई लक्षात ठेवा. हम्म, भरले तुमचे कान, तुमचेही कानं भरले वाटते तुमच्या सुनीनं, म्हणून तर म्हटलं जेवाले खावाले काय दिलं तुम्हाला, काही ना काही काम असेल ना म्हटलं असेल ना. हां वावर मनावर करा न असं करा न तसं करा पोरानं म्हटलं असेल ना तुम्हाला. हां म्हणून तर तुमची एवढी सेवा चालू आहे, जेवण खावण बापा. कधी तर त्याने विचारलं नाही जेव्हा खावाले, आता अचानक कसे काय विचारू राहिले?
नाही नाही तसं काही नाही. कधी गेलो मी मा नाताला भेटायला तर सुनबाई म्हणते मामाजी जेवण करून जा, चहा मांडू का?
हम्म, आता राहते ना अलग सल्लग राहते ना मस्त, आपल्या नवरा बायकोचं करणं, आपल्या एका लेकराचं करणं आणि बस. इथं नेट आला होता तिले कामधंदे करायला घरातले, तर सासू सासऱ्याचं बी करा लागे ना. आता दुरून दुरून चांगलं वाटते, सासरा काय एखाद्या वेळेस येते, एखाद्या वेळेस जेवायला दिला, चहा मांडला की झालं, आणि झालं मामाजी खुश, देतात मग आमच्या नावावर वावर करून. हां खबरदार त्याला काही दिलं तर आताच सांगू राहील तुम्हाला, त्याला एक फुटी कवडी नाही देईन म्हटलं मी.
त्या साऱ्या गोष्टी सोड, त्या समोरच्या गोष्टी आहे. जेवण केलं तू ना?
हं, बरं झालं जेवण घेतलं मी ना, तुमच्या कुठं नांदी लागू बापा, तुमची किती वाट पाहत बसू. केलं जेवण केलं मी ना, तुमच्या का नांदी लागायला पुरते बापा. तुम्ही तर आले आपल्या सुनीच्या इथून जेवण करून, तुम्हाला हुंगते ते, मला कोणती हुंगते. केलं बापा जेवण मी ना केलं, तुमची काय वाट पाहत बसायला पुरते का मला? बापा आता गेले तर गेले तुम्ही, मला बिना सांगता यायच्या घरी. आता डबल जर गेले तुम्ही तर मग पहा तुम्ही आणि मी या.
मी तर जाईन, मा नाताला भेटायला तुम्ही जाईन, मला कोण नाही रोखू शकत मा नाताचं लाड करायला, मी तर जाणारच. मा नाताची जेव्हा जेव्हा मला आठवण येईल तेव्हा तेव्हा तुम्ही जाणार मा नाताला भेटायला.
करा बापा तुमच्या मनानं करा, कोण ऐकते घरात नाही माया, कोण ऐकते, अशी बडबड करते आणि चुप बसते. तुम्ही जा बापा, पण मी नाही जाईन त्याच्या अंगणात कधी कधी नाही जाईन म्हटलं. बापा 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 लय दिमाग खराब केला हो तुम्ही ना माया, लय दिमाग खराब केला. आता आता नाही थांबत मी घरात, चालली बापा मी, माझा दिमाग शांत करायला चालली मी बाहेर.
कुठं चालली बाहेर?
मी जाईन कुठं बी. हां तुम्हाला काय करायला लागते, तुम्ही गेले आपल्या सुनीच्या इथं हां तर मला सांगून गेले तुम्ही ना, मला सांगून गेले. आता मी कुठे जाईन, मी नाही सांगत तुम्हाला, चालली मी.
कुठं चालली सांगतो खरी?
काही नाही, चालले त्या बच्चलाच्या घरी. तिचे हजार रुपये द्यायचे आहे मला, तर तिला फोन लावतात, ते म्हणे मासून जवळ देऊन देशील म्हणे, तर चालली वच्छलाच्या घरी.
अं, बरं बरं जाशील, चुकल्या गिकल्या नको करशील.
तुमच्यासारखं समजले का हो तुम्हाला? तुमच्यासारखं समजले का? तुमच्या सुनीसोबत तुम्ही जशा माया चुगल्या करता तसे मी काय चुगल्या करत बसीन का कोणासोबत? मला चुगल्या गिगल्या करायची आदत नाही आहे. हां हां सर शिकवला त्या बापाना, चुगल्या करणं नाही शिकवला. तुम्ही करत असाल चुगल्या तुमच्या पोरासोबत सुनीसोबत मायाला, मी नाही करत कोणासोबत चुगल्या.
फक्त म्हटलं.
सरका मला तू जाऊ द्या मला, मला वच्छला बाईचे पैसे द्यायला जायचं आहे.
तू ना कधी घेतले होते वच्छलाबाईपासून पैसे? सांगितलंही नाही.
आता का हर गोष्ट तुम्हाला सांगू का मी? हर गोष्ट सांगू का? मी गावाला गेली होती तेव्हा तिने माझी बिशी बदली होती, हां, तर त्या बिशीचेच पैसे तिला द्यायचे राहिलेले आहे, ते देऊन येतो.
बरं बरं ये मग ये.
चालले मी. हे टकलं बुडं बी मला दिमाग खराब करते, लय दिमाग खराब करते.
माहित नाही बा काय होईन आणि काय नाही त्या घराचं. आता किती दिवस आहे सासू ना एकामेकीचा राग करतील माहित नाही. हे देवा सद्बुद्धी दे बापा, सरायले सद्बुद्धी दे.
आनंदी, काय झालं? मी कालपासून तुला पाहू राहिली, तू अशी नाराज नाराजच आहे, काय झालं? काऊन ताई, तुम्हाला माहीत नाही का काय झालं तर? काल काय झालं माहीत आहे ना तुम्हाला? अरे तू ते कालची गोष्ट घेऊन नाराज आहेस का? हो ताई, मला कालची गोष्ट घेऊनच नाराज आहो मी. अरे टेन्शन नको घेऊ, अशा छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन नसते घ्या लागत. काय टेन्शन नका घेऊ म्हणता ताई, कंचनच्या सासूना किती अपमान केला आपला, किती अपमान केला. मला वाटलं नव्हतं रंजना आता एवढा अपमान करीन म्हणून आपला. आणि जाऊ दे ना, बोलल्या तर बोलल्या, त्या मोठ्या आहे, हां बोलल्या अशाच बोलून जायचं. आता आपल्याला बोलते आपण का मनात घेऊन बसतो का? आपण बोलूनच जातो ना. त्या आपल्या सासू आहे, त्या बोलती ना, त्याला अधिकार आहे, पण ते आपल्याला कोण बोलली? कंचनची सासू कोण बोलली आपल्याला? ते बोलली तर जाऊ दे, मला त्या गोष्टीचं काही एवढं टेन्शन नाही उरायलं. मला हे टेन्शन येऊ राहिलं की कंचनला काही बोलली नाही पाहिजे, कंचनला आपल्याच्यानं काही त्रास नाही झाला पाहिजे. आता आपण त्याच्या इथं जात नाही जाऊ. हो ताई, बरोबर बोलत आहे. आपण फालतू गेलो तिथं, आपल्याच्यानं तिला त्रास झाला तर. आता काय माहीत तिची सासू तिला बोलत आहे का काय का काय. आनंदी, आता टेन्शन घेऊन काय फायदा आहे? काही फायदा आहे टेन्शन घेऊन? जे व्हायचं होतं ते झालं, गेलं, पार पडलं. आता विचार करू करू टेन्शन घेऊ घेऊ काही चांगलं होणार आहे? काही टेन्शन नको घेऊ. तशी कंचनला समजदार आहे, ते सांभाळून घेईन सर्व. ताई तुम्हाला माहीत नाही, माहीत नाही तुम्हाला, मी कंचनला चांगल्यानं ओळखतो, खूप चांगल्यानं ओळखतो. लहानपणीची मैत्रीण आहे ते माईवाली, मला माहीत आहे, माहीत आहे ते कशी आहे, कसा स्वभाव आहे तिचा. ते सहन करते करते आणि आखरी तिच्या सहन सहन नाही झालं ना तर मग बहुत खतरनाक आहे ते. फोन वगैरे आलता का कंचनचा काही? तेच ना ताई, तेच ना, नाही तर तिचा फोन घेऊन येते मला. कालपासून तिचा फोन नाही आला आणि मला फोनच नाही आला. काय माहीत भांडणं झालं का काय झालं, का तिच्या सासून तिच्या नवऱ्याला एकाच्या दोन सांगितले का काय झालं, काहीच माहीत नाही. तू नका नाही लावला तर मग तिला फोन तिचा नाही आला तर? ताई खरं सांगू का, कालपासून नाही हिंमतच नाही उरली तिला फोन करायची. लय वेळा तिला फोन लावायचा प्रयत्न केला पण हिंमतच नाही जुटवली मी ना तिला फोन लावायची. असं वाटलं बा मी तिला फोन लावीन, तिच्या सासू घिसून पाहिलं किंवा ऐकलं तर मग अजून म्हणेन की फोनवर चुगल्या करते न असं करते न तसं करते, म्हणून मी ना काही फोन नाही लावला. अरे तुला एवढीच चिंता होत आहे तर एक बार फोन लावून द्यायला पाहिजे होता कंचनले. नाही ताई, लावला नाही मी ना. पाय बरं, तू बी गलती आहे ना, तुला लावायला नव्हता पाहिजे का तिला कंचनले फोन? बस तिच्याच फोनची वाट पाहत राहिली, तिने नाही लावला तर झालं. नाही ताई, मला वाटतं काही ना काही तिच्या घरी प्रॉब्लेम झाला म्हणून तिने फोन नाही केला. काय प्रॉब्लेम झाला असं? असं काय बोललो आपण? काहीच तर नाही बोललो. पण कंचनच्या सासूला पसंत नाही आलं ना, कंचनच्या मैत्रिणी तिला भेटायला आल्या घरी, हे कंचनच्या सासूला पसंत नाही आलं ना. मग काऊन पसंत नाही आलं मला ते नाही समजत, याच्या मागचं लॉजिक काय तेच नाही समजू राहिलं मला. काय लॉजिक आहे म्हणजे?
अरे विशाखा ताई, तुम्ही तुम्ही तर भाजी आणायला गेलते ना? हो वा, आणलं भाजीच आणलं मी ना. काय बोलू राहिली ती आता तू? आपण कंचनच्या इथं गेलो तर तिच्या सासूला राग काऊन आला, कंचनच्या मैत्रिणी काऊन आल्या म्हणून आहे ना, हेच गोष्ट म्हणून राहिली ना तू? हो ताई, मला समजतच नाही आहे काय राग येऊ द्या लागतं त्याच्यात नाही. अवा आपलंही गलत आहे, मला असं वाटत आहे कुठं ना कुठं आपण बी गलत आहोत. म्हणजे बाई ते आहे नवीन सुनवारी, जेमतेम एखाद महिना झाला असेल तिच्या लग्नाले. तर मग याच्यात काय झालं? तर काही झालं नाही, पण तिच्या सासूला असं वाटत असेल की माई नवीन नवीन सुनवारी आहे, मा सुनवारीला बैकून देतात का, भांडणं का लावतात घरात नाही का, चुगल्या सांगतात का, महाभारत चुगल्या सांगतात का, काय सांगतात का, बैकून देतात, हां असं वाटत असेल ना ताईले, म्हणून त्या बोलल्या आपल्याला. पण ताई असं थोडीच असते, कोणी हर कोणी चुगल्या थोडं करते. हो ताई, आनंदी बरोबर बोलत आहे, असं थोडं नाही की चुगल्याच करतात म्हणून. पण बाई जे लोक चुगल्या करतात का नाही त्याला असं वाटते की जो कोणी बोलत आहे तो आमच्याच बाऱ्यात बोलत आहे, आमच्याच बाऱ्यात चुगल्या करत आहे, कारण की त्या काकू स्वतः चुगल्या करतात ना याच्या त्याच्या, म्हणून त्याला तसं वाटते. पण नाही नाही ताई, हे सोच गलत आहे, गलत आहे हे सोच. हो बाई गलत आहे सोच, पण करू काय शकतो आपण, काय करू शकतो? आपण ताईला समजून सांगू शकतो. कोण सांगन समजावून? तू सांगशील समजावून? ताई कंचनच्या सासूला जर समजावून सांगू शकत असतो ना आपण, तर तेव्हाच आपण ना समजावून सांगितलं असतं, पण त्या ऐकतील नाही, ताईचा स्वभाव सल्ला काय वाटते. हो मला असं वाटते कंचनच्या सासूचा स्वभाव काही बरोबर नाही आहे. हो आपल्या सासूसारखाच स्वभाव आहे. नाही व, स्वभाव आपल्या आत्यासारखा नाही आहे ताईचा, आपल्या सासूसारखा स्वभाव बिलकुल नाही आहे त्या रंजना आत्याचा, लय चांगला स्वभाव आहे त्याचा, पण माहिती नाही की काय झालं ताईला अचानक तर त्या अशा काऊन बोलल्या, काही समजून नाही राहिलं. तुम्हाला सांगितलं होतं ना जन्माष्टमीच्या कार्यक्रमाला मी गेलती तर लय चांगल्या बोलत होत्या त्या माझ्यासोबत, सांगितलं होतं ना तुम्हाला? हो तुम्हीच तर म्हटलं होतं बोलवलं म्हणे असं तसं म्हणून आपण गेलो होतो. ताईनं बी बोलवलं होतं ना कंचनच्या सासूनं. मग नाही तर काय माय, कंचनची सासू बी म्हणे ना या म्हणे इथं मन रमीन म्हणे असं तसं, इले गमत नाही म्हणे, नवीन नवीन आहे असं तसं बोलत होती बाई माझ्यासोबत. आणि आपण जेव्हा घरात नाही चाललो होतो तेव्हा बी तर चांगलीच बोलली, जा अंदर आहे बसलेली बोला चाला असं तसं म्हणे. आणि मग अचानक माहीत नाही काय झालं आणि काय नाही तर. ताई आपण गेलो होतो त्या गावातल्या बाया होत्या ना दोन तीन आलेल्या, ताईला भेटायला. हो आलेल्या तर होत्या. हो हो माय बाई, हे माझ्या दिमागात तेव्हाच काऊन नाही आली ही गोष्ट. मला असं वाटते हो ना हो, त्या बायानंच काहीतरी सांगितलं. त्या बाया पायात बी आपल्या इकडे अलगच होत्या. कशा पाहत होत्या आपल्या इकडे, ह्या कशा काय आल्या आणि कोण आहे आणि काय आहे, मला वाटतं पाहिलेलं नाही आहे त्या बाईनं कधी आपल्याला, आहे ना? पाहिलं आहे वा, सरायलाच पाहिलं आहे. त्याला काय नाही माहीत राहत, सरायला माहीत राहते. त्या तिघी जणी होत्या ना त्या गावातल्या खबरी आहे म्हटलं, त्याला सरस माहीत राहते. मग त्या अशा कोण पाहत होत्या आपल्या इकडे, तशाच पाहतात त्या. ताई मला काय वाटते माहीत आहे का, त्या तीन बाया ज्या होत्या ना त्यांनाच काहीतरी आपली चुगली केली बरं. हां आपण कंचनच्या रूममध्ये गेलो आणि मग त्या बोलत होत्या कंचनच्या सासूसोबत, तेव्हाच यायची काही ना काही गोष्ट झाली आणि बस त्याच्यानंतरच तर ते तिची सासूचा स्वभाव वेगळाच वाटला नाही का? हो हो मला तो शक आहे, तो शक आहे मला. नाही तो रंजना काकूचा स्वभाव लय चांगला आहे, असा स्वभाव नाही आहे रंजना काकूचा. समजलं मला, समजलं. हे सगळी आग कोणा लावली तर त्या गावातल्या बाया होत्या ना त्यांनाच आग लावली. पण कंचनच्या सासूला समजत नाही का? लहान आहेत का त्या? काही समजत नाही हो माय. हां सासूले सुनीच्या चुगल्याला गोड लागतात आणि सुनीले सासूच्या चुगल्याला गोड लागतात. बरोबर बोलल्या ताई तुम्ही, आता बोलल्या बरोबर. पण तुम्ही काही म्हणा बरं ताई, शांता काकू अलग सासू आहे. हो माय, शांता काकूची गोष्ट अलग आहे. शांता काकू कधीच सुनीच्या चुगल्या करत नाही. आजपर्यंत मी शांता काकूच्या तोंडातून सुनीची चुगली ऐकली नाही म्हटलं ना, तिच्या सुनीच्या तोंडातून कधी सासूची चुगली ऐकली मी ना. दोघं सासू लय प्रेम आहे नाही? मग नाही तर काय माय, मग शांता काकू हाय बी तशी ना. हां आपल्या पोरीसारखी वागवते म्हटलं सुनीले, पोरीसारखी, एवढीशी दुखत नाही म्हटलं आपल्या सुनीले. सून बी तशी आहे म्हणा ताईची.
हा सून बी चांगली आहे, लय चांगली आहे.
बाई एक बार भेटणं झालं म्हटलं आमचं, अं, तेही वडसावित्रीच्या पूजेच्या वेळेस भेटणं झालं. मी ना तेव्हाच त्या ताईचा स्वभाव ओळखला, लय चांगला स्वभाव आहे त्या ताईचा.
मग नाही तर काय माय, लय चांगला स्वभाव आहे. दोघी सासूनाईचा स्वभाव चांगला आहे. पाहिजे तर तसं पाहिजे बाई, नाही तर हे काय माय बाई, सून करते सासूची चुगली आणि सासू करते सुनीची चुगली, काय फायदा आहे माय बाई? मग नाही तर काय, घरात मग काय शांतता नाही राहत ना, अशा घरात शांतता नाही राहत.
हा पा ताई, घरात शांतता राहण्यासाठी आहे ना थोडंसं आपल्याला समजदारपणा घ्यायला लागते. थोडंसं सुनेनं सासूला समजून घ्यायला पाहिजे आणि सासूनं थोडंसं सुनेला समजून घ्यायला पाहिजे, तेव्हा कसं घर बॅलन्स राहते. नाही तर काय भांडणच भांडणं आहेत घरात.
हो बाई तेही आहे, पण ताई आपल्या घरात उलट आहे, आपल्या घरात अलगच आहे. कसं आपणच आपल्या सासूला समजून घेतो, आपली सासू कधीच आपल्याला समजत नाही. जाऊ देवा, जसं आहे तसं आहे, चालते तोपर्यंत चालू द्यायचं नाही का.
आज ना उद्या आत्याला बी आपला स्वभाव समजेल नाही का, आपण फक्त चांगल्यानं राहायचं बस.
तरी बी my आपली सासूला चांगली आहे बाई ना, आपल्याला बोलते अशी, पण आपण जे मागितलं ना ते आपल्याला आणून देते. बोलते खूप पण कदर बी करते नाही का.
हो आत्याचा स्वभाव थोडा चिडचिड आहे, प्रेम करते पण अंदरून करते, असं दाखवत नाही.
मग नाही तर काय माय. बाई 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 आत्याची गोष्ट काढली तर मला आठवण आली, ते सुभद्राबाई पैसे आणून देणार होती म्हणे, अजून आणून तर दिले नाही माय बी त्या बाईनं पैसे. फोन लावा लागेल आत्याले.
कोणते पैसे होताई?
काय माहीत बाई कोणते पैसे आहे त्याचे, आत्यानं दिले होते म्हणे हजार रुपये त्या बाईले, तर आणून देणार आहे म्हणे हजार रुपये, तर आत्या म्हणे घेऊन घेशील म्हणे तिच्यापासून, तर अजून आली तर नाही ते बाई.
सुभद्राबाई कोणती आहे?
तू नाही पाहिली? नाही नाही पाहिली ना माही, तू ना पाहिली ना, आपण कंचनच्या इथं गेलो होतो तर तिच्या सासूसोबत बोलू राहिली तिथे लाल साडीवाली बाई, हां पाहि ओळखली तर तेच तर आहे सुभद्राबाई.
आता नाही बाई व. हा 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 आठवलं आठवलं आठवलं. माय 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 लहान खज्जाल नव्हती दिसू राहिली ती बाई. हां किती खज्जाल होती बापा, कशी बोलू राहिली होती.
बोलणंच तसं आहे त्या बाईचं.
माय चेहऱ्यावरूनच खज्जाल दिसू राहिली ती बापा चांगली. ते बाई येणार आहे का आपल्या घरी?
हो येणार तर आहे म्हणे, आली नाही पण अजून. आत्याला फोन लावा लागन मला आणि सांगा लागन सुभद्रा आता काही आली नाही पैसे घेऊन.
हो माय बाई सांगून द्या फोन करून, आली नाही म्हणा, नाही तर तुम्ही फोन करून आता सांगसान नाही आणि ते बाई म्हणेन की दिले होते त्या सुनीजवळ, मग काय करसान?
मग नाही तर काय माय, जबाबदारीचं काम मोठं बुरं असते.
फोन लावा बापा पहिले आत्याले.
हो हो लावतो फोन लावतो. हाय का हो कोणी घरी? हा बाई घरी आहे का कोणी?
माहीत ताई कोण आलं पहा बरं, कोणी मागणारी आली वाटते.
हाय का हो माय? अ सुनबाई आहे का घरी कोणी? मी आली ना सुभद्राबाई.
<laughs> माय बाई मला वाटलं कोणी मागणारीच आली का. <laughs> माय कसा आवाज आहे व.
चुप बस हो माय बाई मोहिनी, काय बोलतो तू? हां ते बाई ऐकीन ना, ते म्हणे मागणारी दिसली का मी तुले?
माय बाई ताई आवाज कसा आला, एकदमच आवाज आला, मी तर भिवून बी गेली. ताई ते बाई अंदरच कशी काय आली? तुम्ही ना हॉलचा दरवाजा नाही लावला का?
आता माय बाई मी भुलूनच गेली व लावाचा आहे
म्हणून तर ते बाई अंदर आली एकदम.
कुठं आहे माय? अ सुनबाई कुठं आहे माय बाई? आहे का नाही कोणी घरी?
ताई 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 लवकर जा तुम्ही, लवकर जा. जा त्या बाईजवळ पा काय म्हणून राहिली, पैसे घेऊन आली असेल. आता म्हणत होती ना पैसे देताय म्हणून ते बाई, ते पैसेच द्यायला आली असेल. जा बरं, नाही तर अंदर येऊन जाईन दडदड किचनमध्ये.
हो हो मी जातो, पाहतो पैसे घेतो त्या बाईपासून. मी काय म्हणतो तुम्ही चहा मांडा त्या बाईसाठी, नाही तर म्हणेन की आली बापान चाही नाही पाजला याच्या सुनाईनं. चहा मांडा तुम्ही. काय लो ताई चहा आणखी मांडा लागते. नाही हो माणूस की नाही आहे तशी, कधी कोणी घरी आलं तर चहा बनवा लागते कोणासाठी बी, चहा मांडतो. नाही तर अजून म्हणन हां की मी गेली होती वच्छलाच्या घरी, वच्छलाच्या सुनाईनं चहाच्या पाण्यात नाही विचारलं.
हो माय बाई काही सांगता नाही येत. अं, ताई जा तुम्ही, नाही ते बाई दडदड किचनमध्ये येऊन जाईन, आम्ही मांडतो चहा. जा तिथे बसवा तिथंच हॉलमध्ये.
बरं ठीक आहे मी जाऊन बोलतो, तुम्ही चहा मांडा. कुठं आहे हो माय? कोणीच नाही वाटते बापा घरात नाही. हो हो आली आली आता आली. माय बाई आवाज उराला दिसून नाही राहिली. थांबा बस आलीच किचनमध्ये येऊच राहिली.
जा हा ना ताई लवकर समोर हा बरं.
हो ना हो चालली ना.
आनंदी, सुभद्रा आता आलेली आहे, त्याच्यासाठी चहा मांड बरं.
ताई, कायले चहा आणि घी करावं लागते त्या बाईले? त्या बाईने आपल्या चुगल्या केल्या आणि त्या बाईले काही चहा करावं लागते?
बाई, आपल्याला शंभर टक्के माहिती आहे का त्या बाईने चुगली केली का तर? हे तर आपण एक अंदाजा लावून राहिलो आपल्याला. आणि त्या बाईनं चुगली नसन केलं तर मग मग कोण काही करो, पण आपल्या घरी आलेली आहे ते चहा मांडणं आपलं कर्तव्य आहे. चहा मांड तिच्यासाठी.
हं, बरं बाप्पा ताई, तुम्ही पेसान का चहा? विशाखा ताई पिन चहा?
मग आता त्या बाईसोबत विशाखा ताईले प्यास लागन ना चाय. आणि मांडतो मी पिऊन घेईन आणि तूही पे थोडासा, आपण पिऊन घेऊ घोट घोट चहा, थोडासा शिल्लकच मांडशील.
हं, बरं ताई.
एकदम जास्त बी नको मांडू हं. मी एकच घोट चहा पिन म्हणून हिशोबशीर चहा मांडशील. नाही तर राहू दे बापा आनंदी, थोडासा चहा मांडायचा आहे, तुझ्या हाताबाई बस का. हां, तुला एवढंसं सांगितलं तर तू एवढं मोठं बनवतो, जाऊ दे मीच मांडतो.
हो ना ताई, मी थोडंसंच बनवायचा प्रयत्न करतो, पण ते शिल्लकच बनवून जाते.
म्हणून राहू दे, मी बनवतो, जाऊ दे.
हं, बरं बनवा बरं ताई, तुम्ही तुम्हीच बनवा चहा.
हो ठीक आहे.
मी जातो पाहून येतो काय बोलते ते बाई तर.
हो जाय, पण बोलशील नको काही हां, चुपचाप राहशील फक्त. त्या बाईला बोलू देशील, तू नको बोलशील काही.
हो हो ताई, ठीक आहे.
चल माय बाई, चहा मांडतो. नाही तर आमच्या सासूला भेटली घेतली तर म्हणन तुमच्या सुनाई ना तर चहाच्या पाण्यानं नाही विचारलं मला. काही सांगता नाही येत नाही बाई कोण काय म्हणन तर. पण खरंच कंचनच्या सासूजवळ या बाईनं चुगली केली असेल का? जर कंचनच्या सासूजवळ याच बाईनं चुगली केली असेल तर मग तो विचार करायची गोष्ट आहे. या बाईपासून तर आम्हाला सावधान राहायची गरज आहे. मग आता माय बाई या सुभद्राबाईसोबत बोलायले ते आनंदी बी गेलेली आहे. आनंदी या बाई चबरी काय बोलते आणि काय नाही तर आता तशी विशाखाताई आहे म्हणा, सांभाळून घेईन. पण तरी बी पण या बाईनं जर चुगली केली असेल तर विचार करायचीच गोष्ट आहे. मला वाटतं ही गोष्ट शांता काकूच्या कानावर एक बार टाका लागन, कारण की कंचनची सासू खूप बोलली. कंचनच्या सासूचा स्वभाव लय बदलेला आहे. जर ह्या स्वभावाच्या बदल्याच्या मागं जर ह्या बाईचं जर हात असन, ह्या बाईनं जर चुगली केली असन तर शांता काकूच्या कानावर एक बार ही गोष्ट टाकणं मला लय जरुरी आहे. शांता काकूला सांगाच लागन मला, कसं कंचनला त्रास नाही झाला पाहिजे म्हणून शांता काकूला सांगून द्यायला लागन ही गोष्ट.